26 november या चित्रपटाच्या टीमबरोबर आत्ता मी गप्पा मारते आणि कॅप्टन ऑफ the ship आणि जुई आणि अंजली मॅम माझ्याबरोबर आहेत. खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं राजश्री मराठीमध्ये. सो कसे आहात सचिन सर?
मस्त.
कसं चाललंय प्रमोशन? चित्रपट येतोय 9 तारखेला.
प्रमोशन तर जोरात चाललंय, आता पाऊस पण जोरात चाललाय आणि म्हणजे फायनली आम्ही इथपर्यंत आलोय.
हो
तर बऱ्याचदा असं होतं की मग सिनेमे बनतात पण थिएटरपर्यंत पोहोचत नाहीत.
हो हो.
पण यासाठी सगळ्यात मोठा जो thank you आहे तो आमच्या जवादे सरांना आहेत की ज्यांनी हे मोठं शिवधनुष्य पेललं आणि थिएटरपर्यंत सिनेमा पोहोचवला. त्यासाठी म्हणजे 26 नोव्हेंबरच्या संपूर्ण टीमकडून सरांचं मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद सरांचे.
सर, पण अशा प्रकारचा चित्रपट दाखवावा 26 नोव्हेंबर, जसं मला मागे सयाजी सर म्हणाले की संविधान काय आहे हे दाखवणं, हे लोकांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे, जे आत्ता अनेकांना माहीत नाही आहे. सो अशा प्रकारचा विषय असं असतं ना की आपण मासी पिक्चर बनवायला जातो अनेकदा, पण आपल्या चित्रपटामध्ये आपण संविधानाबद्दल बोलूया हा थॉटच जरा वेगळा आहे. हा तुम्हाला कधी आला आणि कधी सुरुवात झाली?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आमची पार्श्वभूमी सिनेमाची नाही, जसं फॅमिली बॅकग्राऊंड सिनेमाचं वगैरे नाही आहे, पण एक लहानपणापासून जो अभिनयाचा गंध लागला. मी आधी एक साधारण 7-8 वर्षाचा असेल मी तेव्हापासून थिएटर वगैरे करतोय. तिथून ती आवड झाली आणि जी ते म्हणतात ना की कधी कधी माणसाला परिस्थिती मोठं करते किंवा तुम्ही ज्या सिच्युएशनमधून समोर येता तर ती पुस्तकांपेक्षा कधी कधी परिस्थिती माणसाला खूप काही शिकवून जाते.
बरोबर बरोबर.
तर ती तसं एक परिस्थिती होती की त्याच्यातनं छोट्या छोट्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्यातून एक सामाजिक भान तयार झालं. आणि तसाही माझा जास्तीत जास्त कल हा सामाजिक विषयांकडेच असतो. तर कुठंतरी काही गोष्टी मला जाणवल्या अशा की जसं आता आपण 21व्या शतकात आहोत, लोक चंद्रावर गेलेत, आता मंगळावर जाऊन आलेत लोक. तर अशा वेळेला किंवा आपण एवढ्या आधुनिक काळामध्ये आपण पाऊल टाकतोय, पण इथेच जो कुठे कुठे जातीवाद, धर्मवाद, भाषावाद, प्रांतवाद या गोष्टी अजूनही आहे. आता कागदोपत्री आपण बऱ्याचदा सुशिक्षित झालेलं असं म्हणतो की आपण महाराष्ट्र 90% साक्षर वगैरे झालेला आहे, पण अजूनही जो जातीवादाची एक तेढ ज्याला म्हणतो आपण, ती अजूनही देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे आणि ते सातत्यानं आपल्याला बघायला मिळते सुद्धा. आणि अशा काही गोष्टी माझ्याशी प्रत्यक्ष घडलेल्या आहेत. म्हणून कुठंतरी असं वाटलं की कारण कुठलाच महापुरुष हा कुठल्या जातीचा किंवा धर्माचा नाही आहे आणि कोणी तसं महापुरुषांना जातीमध्ये धर्मामध्ये बांधण्याचा प्रयत्नही करू नये, कारण त्यांचे विचार हे सगळ्यांसाठी आहेत.
तर असा एक किस्सा माझ्यासोबत घडला. त्यामुळे मला असं वाटलं की कुठेतरी या जी निगेटिव्ह विचारसरणी अजूनही आहेत, ती या विचारसरणीवर एक सोज्वळपणे का होईना पण एक आपण याच्यावर आघात करावा. मग तिथून 26 नोव्हेंबर या कथानकाचा जन्म झाला.
येस मॅम, तुमच्यासाठी कधी सुरुवात झाली या चित्रपटाची?
चित्रपट जसा बनवायला घेतला यांनी, म्हणजे लिहायला, तसंच त्यांनी मला सांगितलं होतं की असा असा रोल आहे तुमच्यासाठी. कारण आमचं आणि सचिनचं नातं खूप घरचं आहे. सचिनबरोबर 3-4 फिल्म्स केल्यात मी, माझ्या मिस्टरांनी, विलास उजवणेंनी.
हो.
हां, तर आमचं एक नातं वेगळं आहे. तर तसंच आहे. मला म्हणे 26 नोव्हेंबर, म्हटलं अरे किती 26 नोव्हेंबरवर फिल्म आल्या, काय तो म्हटलं हल्ला झाला, सगळं झालं, किती अजून 26 नोव्हेंबर करायचं, वेबसिरीज.
हो हो
वाचला तोपर्यंत शांत होता. नाही नाही म्हणाला, हा संविधान दिनावर आहे. म्हणजे हे आपल्याला सुद्धा, म्हणजे मला सुद्धा हे माहीत नव्हतं, खरं सांगते.
बरोबर बरोबर.
26 नोव्हेंबर, आपण 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट हे आपल्याला माहिती आहे, पण 26 नोव्हेंबर हा संविधान दिन आहे हे खूप कमी लोकांना माहिती आहे.
की ते पटकन लक्षात नाही येत, कारण 26 नोव्हेंबरचा दहशतवादी हल्ला पहिले लक्षात येतो आधी.
हां, लेतो. मग त्यांनी सांगितलं मला, म्हटलं अच्छा अच्छा, असा असा रोल आहे म्हणे, पॉझिटिव्ह रोल आहे. पॉझिटिव्ह <laughs> मी जास्त निगेटिव्ह करते, त्यामुळे म्हटलं ठीक आहे करू म्हटलं, पण आपण आर्टिस्ट म्हटलं सगळं करणार.
या.
छान सीन्स होते आणि केलं. पिक्चर सुंदर झालं, सगळे स्टारकास्ट छान आहे. आणि जितकं मी डबिंग करताना बघितलं किंवा प्रोमोज बघितले, गाणी बघितली, खूप सुंदर केलं आहे त्यांनी. त्याच्यावरून तर खूप छान आहे असं वाटतंय तरी. तर मी नाही बघितलेलं, पण उत्कंठा आहे तर ती उद्या बघणार आहे मी पूर्ण पिक्चर. आणि जुहीनी पण खूप छान काम केलं. जितकं मी बघितलं, तिचा पहिला रोल आहे हा, पहिल्यांदा काम करते आणि तरीही तिने खूप, बाकी तर सगळ्यांनी खूप कामं केलेली आहेत. तर sayaji shinde हे तर ह्याचे आर्टिस्ट आहेत एकदम नावाजलेले, आणि मुख्य म्हणजे खूप चांगले आर्टिस्ट आहेत ते, ॲक्टर म्हणून खूप चांगले आहेत ते.
हो.
खूप मोठा ॲक्टर आहे तो माणूस, त्याला ह्याचा खूप समज आहे. आपलं हा गणेश, सगळेच ॲक्टर खूप चांगले आहेत. आणि जुहीनी त्याच्यात खूप छान काम केलं आहे. म्हणजे ती म्हणत होती मी माझं पहिलं आहे, माझं पहिलं आहे, पण असं वाटत नाही हिचं पहिलं आहे. मी बघितल्यानंतर खूप छान वाटलं, मी तिला सांगितलं पण. आणि बाकी पिक्चर छान बनला आहे. सगळ्यांनी फक्त जाऊन 9 मेला चित्रपटगृहात जाऊन लोकांनी बघितला पाहिजे, तेव्हा त्यांना संविधानाबद्दलही कळेल, आपले अधिकार कळतील आणि आपल्याला काय माहीत हवं आणि आपण कशासाठी लढायला हवं हे कळेल.
कळेल. या. येस. जुई, तुझ्यासाठी कधी सुरुवात झाली या चित्रपटाची?
इतकं सरप्रायझिंग ॲक्सिडेंट होता हा. मला माहिती नव्हतं की माझ्या लाईफमध्ये असा काहीतरी प्रसंग घडणार आहे. I was very chill at home आणि 2024मध्ये पप्पांनी एक म्हणजे जे प्रोड्युसर आहेत या मूवीचे, तर त्यांनी मला सांगितलं एक छोटा रोल आहे, करशील का? मी म्हटलं मी कॉन्फिडंट नाही आहे, मी नाही करणार. तर मम्मा बोलली मागून की बघ ना आधी वाचून तर बघ, काही असं तुला जमत असेल तर करून बघ.
तर तेव्हा जेव्हा ती अशी बोलली ना, तेव्हा ती जी जुई होती छोटी, जिला खूप नाद होता या गोष्टींचा, ॲक्टिंगचा, सिंगिंगचा, ते ती मिररसमोर खूप करायची, त्या सगळ्या गोष्टींचा फ्लॅशबॅक झाला मला आणि कुठनं तरी तो कॉन्फिडन्स आला आणि मी म्हटलं चला एक छोटासा रोल आहे, 2-3 दिवसात संपेल, I try and I do my best.
हम्म, हम्म.
तर फर्स्ट डे होता आणि <laughs> दादानी मला खूप सपोर्ट केलाय, तू कर ना, जमेल, चिप्स व्यवस्थित खा, <laughs> अशी फिर तशी बस, कम्फर्टेबल हो. इतका सुंदर गायडन्स दिला, तर मला वाटलंच नाही की मी फर्स्ट डे आहे माझा, की मी फर्स्ट टाइम करते आहे.
हम्म.
तो छोटा सीन जेव्हा झाला आणि at the end of the day यांनी सगळ्यांनी ती क्लिप्स बघितली आणि मला लगेच पप्पांना फोन केला असेल दादानी आणि अख्ख्या टीमला सांगितलं की ही लीड ॲक्ट्रेस म्हणून काम करायला पाहिजे.
हम्म.
आणि मला लगेच न्यूज आली आणि I was shocked, म्हणजे 12:30 वाजता रात्री. <laughs> तर next day I was not prepared, पण एका दिवसात म्हणजे माझा कॅरेक्टर पण चेंज झाला, नवीन स्टोरी आली आणि मी खरं सांगते मी स्क्रिप्ट वाचलीच नव्हती पूर्णपणे, मला तेवढा वेळच नव्हता.
हम्म. हम्म, हम्म.
तरी I tried my best, मी कसं तरी परफॉर्म केलं. आणि हा जो एक छोटासा मोमेंट आहे त्यात मला बिलीव्ह झालं की लहानपणापासून जे आपण विचार करतो ते ड्रीम्स परत परत येत राहतात आणि त्याचा एक मिनिंग असतो, त्याचा एक पर्पज असतो, त्याला एकदा लक्ष द्या, बघून घ्या, जमेल तर करा, नाही जमलं तर it's okay fine, but you tried ना.
या.
तर तसं मी ट्राय करत करत गेली, एन्जॉय करत गेली आणि finally I got this role आणि it was a super super blast accident.
Yes, पण कशी आहे भूमिका नेमकी या चित्रपटातली?
<laughs> भूमिकेचं नाव आहे श्रावणी देवधर. ती TV reporter आहे बाय प्रोफेशन आणि तिला ना, ती इतकी प्रामाणिक आहे तिच्या कामामध्ये, ती खूप प्रयत्न करत असते प्रोफेशन थ्रू कसं काय न्याय मिळवायचा, how to get truth out.
हम्म.
आणि जे तिच्यासोबत घडत असतात गोष्टी त्यामध्ये ती सतत हाच विचार करत असते की कुठेतरी अन्याय होतोय, न्याय कसा आणून द्यायचा. तर ती TV reporting करून इकडे तिकडे जाऊन कलेक्शन करते सगळ्या गोष्टींचं आणि ते उघडकीला पाडते.
हम्म.
तर ती इतकी ट्रेंड आहे त्या गोष्टींमध्ये, तर तिला फाईट पण करता येतं आणि शी is very grounded. आणि तिच्यामधल्या ज्या गोष्टी आहेत ते माझ्यामध्ये आहेत, तर त्याचा एक छोटासा शॅडो दिसेल माझा तिच्यामध्ये.
वाव. पण सचिन सर, एवढा मोठा विषय, संविधानासारखा मोठा विषय चित्रपटात मांडताना रिसर्च ऑब्व्हियसली तितकाच महत्त्वाचा असतो किंवा काय दाखवायला पाहिजे, ते कशा पद्धतीने दाखवायला पाहिजे हे सुद्धा महत्त्वाचं असतं, राईट? मला जरा बॅक स्टोरी ऐकायला आवडेल की किती ब्रेनस्टॉर्म म्हणा किंवा किती विचार विनिमय झालाय की कशा पद्धतीने हा चित्रपट दाखवला जाईल, कारण खूप आहे ना काय दाखवायचं काय नाही, ऑब्व्हियसली लिमिटेशन येतात एका ठराविक वेळेत दाखवण्यासाठी.
डिस्कशन तर या कथानकावर भरपूर झालेलं. म्हणजे आम्ही साधारणतः कोरोनाचा पिरियड होता त्यावेळेस आम्ही माझं एक फिल्म आम्ही शूट करत होतो आणि लास्ट मोमेंटमध्ये आमचं एक म्हणजे झालं, शेवटी फिल्मचं शूटिंग झालं आणि लगेच I think 2-3 दिवसांनी लॉकडाऊन लागलेला.
ओ.
आणि मग म्हणजे खूप सुंदर चित्रपट झालेला आमचा, पण ते कोरोनामध्ये जरा फायनान्शियली प्रॉब्लेम्स झालेत निर्मात्यांचे आणि मग तो थांबलेला. तर ते तिथूनच आमचं ते सुरू झालेला प्रवास की आपण असं काहीतरी करूया का, म्हणजे माझ्यासोबतचे माझे मित्रमंडळी आहेत, मग आम्ही सतत कोरोनामध्ये परमिशन्स वगैरे काढून आम्ही निघून जायचो. आता माझ्या फॅमिलीमध्ये बरेच लोक पोलीसमध्ये आहेत, तर मी काय करायचो मग घरची गाडी न घेऊन जाता मग मी त्यांची गाडी घेऊन जायचो. मग त्यांच्या गाडीला ते पोलीसचे लोगो वगैरे असायचे, तर मी मुद्दाम ते त्यांचं काय तो डंडा बिंडा असतो ना तो, <laughs> त्यांची रॉड ती मी मुद्दाम गाडीला बांधून मस्त घेऊन जायचो. मग कोणी गाडी अडवायची नाही. मी लॉकडाऊनमध्ये जवळपास 4 जिल्हे फिरायचो, इकडनं तिकडे तिकडनं इकडे, आणि मिटिंग्स वगैरे आमच्या सुरू असायच्या. आणि मग त्या नावावरती मग रिसर्च आम्ही सुरू केलं की आपण असं तर करूया की आपण काय नाव ठेवायचं.
काय नाव असेल?
मग नुकतंच माझं एक नाटक होतं जे सेन्सॉरहून आलेलं, 21व्या शतकात शिवभीम चौकात, त्याचं त्या दिवशी मला सेन्सॉर सर्टिफिकेट मिळालं. मग ते शिवभीम शिवभीम असं करता करता आम्ही दोघा तिघांनी विचार केला. मग कोणी बोललं की अरे यार तो 26/11चा हे झाला आहे, कोणी बोललं 10 नोव्हेंबर की 11 नोव्हेंबर एक नसरुद्दीन शहाची एक फिल्म आहे, तर मग ते क्लिक झालं. म्हटलं मग 26 नोव्हेंबर करूया का, संविधान दिवस पण आहे. आणि म्हटलं अशा काही गोष्टी पण आपल्यासोबत घडलेल्या आहेत की आपण हा विषय हायलाईट करू शकतो. मग तिथून ते जरा मग टायटलसाठी पण मारामाऱ्या होत्या की ऑलरेडी 2-3 लोकांनी टायटलसाठी अप्लाय केलेलं, पण आता माझे संबंध खूप आता जवळपास 10-12 वर्षापासूनचे चांगले आहेत. तर मग मी सरळ मेघराज सरांना फोन केलेला, म्हटलं माझं अप्लाय आधी आलेलं आहे तर ते टायटल मला हवं म्हणजे हवं. तर शेवटी मग ते टायटल मला थोडेसे झगडे बिगडे करून ते मिळालेलं.
वा, फायनली. येस मॅम, कशी आहे ही निगेटिव्ह भूमिका?
नाही, पॉझिटिव्ह आहे.
पॉझिटिव्ह, आधी निगेटिव्ह केलं आणि आता पॉझिटिव्ह.
माझी भूमिका पॉझिटिव्ह आहे, म्हणजे मी यांच्या बाजूनी लढते.
पण आता थोडंसं तुम्हालाही विचार पडला असेल ना की आपण एवढं निगेटिव्ह निगेटिव्ह करतोय आणि अचानक पॉझिटिव्ह कोणतरी ऑफर करतोय.
हो, म्हणजे मी हां, Artist आहे.
But then again artist at the end of the day.
म्हणजे पहिले मला स्टार्टला वाटायचं की मी पॉझिटिव्ह करताना मला भीती वाटायची. मी एक फिल्म केली होती डोम म्हणून, त्याच्यात पॉझिटिव्ह होते, पण मला भीती वाटायची. पण त्या फिल्मनंतर मला कळलं की पॉझिटिव्ह काय केलं म्हणजे मी पॉझिटिव्ह दिसेन.
Okay.
हां, आणि छान होती भूमिका ॲक्च्युली. ती लेंथमुळे माझे सीन्स कमी झाले नंतर, खूप गडबड गडबड झाली होती, लेंथ वाढायला लागली होती फिल्मची खूप, त्यामुळे माझे सीन्स कमी झाले. पण जेवढे सीन्स माझ्या वाट्याला आहेत ते खूप छान होते. मी कसे केले माहीत नाही, आता डायरेक्टर आणि प्रेक्षक सांगतील मी कसे केलेत.
हां.
पण विलासची भूमिका, माझ्या मिस्टरांची भूमिका त्याच्यात डॉक्टर उजवणेंची खूप छान आहे. म्हणजे मी जितके क्लिपिंग्स बघितल्या, आमचं असं म्हणजे विषय झाला होता, मी विलासला नेहमी म्हणायचे तू स्टायलिस्ट नट आहेस, तू स्टायलिस्ट काम करतो, एक स्टाईल आहे, कधीतरी असं काम कर की जे मातीच्या जवळ असेल.
जवळ असेल.
आणि ह्यानी मी सांगितलं, कारण ह्याच्या मागच्या फिल्मला पण तोनी विलनच केला होता अण्णा. पण म्हटलं हा सांगतोय तसं, मग त्यांनी स्क्रिप्ट वाचलं, तो म्हणाला नाही नाही मी इन्स्पेक्टर आहे, मी हा करीन.
म्हटलं कर, हा खूप मातीच्या जवळचा रोल आहे आणि त्याला वऱ्हाडी भाषा चांगली येत होती, त्यामुळे म्हटलं ते सगळं वऱ्हाडी भाषेत त्यांनी आणि ते वऱ्हाडी भाषेतच केलं, पूर्ण डबिंग केलं त्याचं.
ओ.
तर कर म्हटलं, मला वाटतं. आणि खरंच त्या दिवशी मी क्लिपिंग ज्या बघितल्या किंवा गाण्यात त्यांनी टाकले, अप्रतिम. त्यामुळे माझ्यासाठी ना हा पिक्चर जास्ती जवळ आहे, कारण विलासचा हा शेवटचा पिक्चर आहे, त्यामुळे तो माझ्यासाठी कायमच जवळच राहील तो पिक्चर.
या.
आणि
येस, खरं. पण जुई, तुझ्यासाठी डिफिकल्ट गोष्ट काय होती या चित्रपटादरम्यान? कारण पहिला पिक्चर, एवढे आर्टिस्ट या चित्रपटामध्ये आणि एक सोशल विषय, राईट? तुझ्यासाठी काय होतं सगळ्यात चॅलेंजिंग टास्क असणारं?
Facing the camera first time. आणि असं नाही आहे की मी फेस नाही केलं आहे, पण that is basic camera, like phone camera आणि छोटे छोटे रोल्स. तर ते असं होतं की मी एक टॉक शो चालवत असते, तर त्याचा एक छोटासा एक्सपिरियन्स होता माझ्याकडे. पण I was like की ठीक आहे, थोडा एक्सपिरियन्स आहे, मी करू शकते. As soon as I went on the <laughs> setup, मी खूप नर्वस झाली. तर मला कदाचित 6 to 7 days लागले कम्फर्टेबल स्वतःला करायला आणि बिलीव्ह करायला, हां, की फायनली तू करत आहेस आणि तुला बघतील लोक, काही ना काही बोलतील, it's okay, just let it be.
सेटवर? ओ.
आणि ऑपॉर्च्युनिटीज अशी मिळत नाही. तर I wanted to grab as well, पण त्यात मिक्स्ड फिलिंग्स खूप होती मला. घाबरायची पण, एन्जॉय पण करायची, दादासोबत बसून नुसते गप्पा मारायचे <laughs> आणि इतकं चिल केलं होतं ना सगळ्यांनी. तर मग I was like, okay, I am finally getting comfortable. तर लागले भरपूर दिवस कम्फर्टेबल व्हायला. आणि सेकंड प्रॉब्लेम वॉज इम्प्रॉव्स झाल्यात भरपूर.
हा, एवढे आता. <laughs>
म्हणजे कारण की कधी कधी तो पण जेव्हा परत वाचायचा ना, तर त्याला कळायचं की कुठेतरी कमी पडतायत, परत सीन इन्व्हॉल्व्ह करावं लागेल, नवीन टाकावं लागेल. तर लिटरली हा बसायचा, सीन तयार करायचा आणि म्हणायचा की जुई, तुला आता हे बोलायचं आहे. आणि मला स्वतःला तयार करायला 15-20 मिनटं लागायचे, कारण की camera is setup, everything is ready, तर काय करायचं मग? आणि मग त्यात थोडंसं एक्सप्रेशन द्या, थोडंसं इमोशन टाका, कसं काय करायचं आहे. तर हा जो एक हॉचपॉच होता विदिन लेस टाईम, तो एक छोटासा डिफिकल्ट वाटला. पण मला असं वाटलं की त्यामुळे माझी ग्रोथ झाली आहे. For the first go, very huge learning experience.
आणि learning experience.
पूर्ण project was a learning experience to me. <laughs>
या, पण सचिन सर, आता इतके कलाकार आहेत या चित्रपटात आणि सगळे एकापेक्षा एक आहेत, राईट? एवढ्या सगळ्यांना घेऊन शूटिंगचा तो कलेक्टिव्ह अनुभव मला कसा सांगाल तुम्ही? आणि हेच सगळे फर्स्ट चॉईस आहेत या भूमिकांसाठी.
हां, फक्त हिरोची चॉईस जरा आमची वेगळी होती. बट मग कसं अनिकेतचा आवाज जरा मस्त भारदस्त आहे, थिएटर आर्टिस्ट आहेत.
हो, भारदस्त आहे या.
मी बऱ्याच तर फिल्मच्या संदर्भात मी दादांशीच डिस्कस करायचो, कारण मी जेव्हा मुंबईमध्ये पहिल्यांदा एंटर झालो तर माझा हात पकडणारे तेच होते. म्हणजे आज ज्या ज्या लोकांशी माझा संपर्क आला किंवा मी ज्या लोकांसोबत काम केलं, तर याच्यात असं म्हणा की 99% जो वाटा आहे तो डॉक्टर vilas ujawane यांचा आहे. आणि प्रत्येक वेळेस म्हणजे मला मला माहिती नाही आता ह्यांच्याकडे लेखक डायरेक्टर घरी बोलावतात नाही बोलावतात, पण दादा मला नेहमीच म्हणायचे की तू आपण बाहेर नाही भेटायचं, हे घर तुझं आहे, तू तू डायरेक्ट घरी यायचं. मग इथे कोणी डायरेक्टर आजपर्यंत घरी नाही आला, पण तू तू पहिला आहेस जो घरी येतो.
त्याला आवडायचं नाही घरात फिल्म वातावरण फारसं
खूप
हां.
असं फिल्मी.
सुंदर जो त्यांच्या आयुष्यातले जे त्यांनी अनुभव माझ्याशी शेअर केले, समजा की त्यांच्या अनुभवाचे मला जो समोर फायदा झाला. आणि सयाजींशी एक दोनदा माझी भेट झालेली, पण तेवढं काही आमचं असं क्लोज वगैरे नव्हतं. बट मग दादांकडनं रेफरन्स गेला की माझा भाऊ येतो तुला भेटायला, मग मला इझी गेल्या सगळ्या गोष्टी. विजय पाटकरांसोबत फिल्म केली आहे आम्ही, एका फिल्मला होते ते माझ्यासोबत, आणि अनिकेतसोबत पण माझी एक फिल्म झालेली आहे. तर तेव्हा मी त्या फिल्ममध्ये आर्टिस्ट होतो.
अच्छा.
आणि सई ताम्हणकर, कुठलं फिल्म, अघोर, अघोर एक फिल्म झालं होतं नागपूरला, तिकडे मी एक आर्टिस्ट म्हणून काम केलं.
अघोर.
तर एक परिचय थोडा होता त्यांच्याशी, तर मग बोलल्यावर जरा ते इझी गेलं आणि त्याला कॅरेक्टर समजवताना पण जरा सोपीच गेलं, कारण त्याची रेंज माहीत होती आपल्याला. पण खरं कौतुक करायचं म्हटलं तर हिचं, तर कसं होतं की आता नट आहे ना, नटाच्या घरातून जर कोणी हिरो हिरोईन बनतंय तर ते कळतंय की बाबा आपल्याला हे म्हणजे आई करते, म्हणजे बाबा करते, तर ते सगळं कसं डेली बघायला मिळतं आणि त्याच वातावरणामध्ये असलं की ते ऐकायला पण मिळतं वारंवार.
हं. बरोबर.
तर कुठंतरी ते एक अभिनयाचं अंग, जरी काम जरी नसेल केलं पण एक अंग असतं, थोडंफार अनुभव थोडासा तरी असतो. पण कुठलाच एक्सपिरियन्स नाही आणि लगेच म्हणजे असं आम्ही तिला असं बाउन्सर मारल्यासारखं झालं की जुई आज हे करायचं, आणि सडनली नाही नाही तू तू उद्या लीड करतेस.
हं. अच्छा.
तर ते पण हॅट्स ऑफ तिला, तिने ते चॅलेंज स्वीकारलं आणि ते करून घेतलं. आणि आता हे तर आमची सगळे घरचेच लोक आहोत. विजयदादांनी पण एका शब्दांनी मला होकार दिला. आणि माझं म्हणजे सरांशी, म्हणजे आमचे जे निर्माते आहेत ह्यांच्याशी भेट व्हायच्या अगोदर माझं ऑलमोस्ट कलाकारांशी बोलणं झालेलं होतं की असं असं एक कथानक आहे, मी लिहितोय.
झालं होतं.
एकदा मग मी दादांशी पण चर्चा केली की मला सयाजी पाहिजे याच्यामध्ये. आणि सयाजी म्हणजे आता प्रत्येक फिल्ममध्ये ते असं थोडंसं विलन, थोडंसं लीडर, पॉलिटिशियन्स असंच दाखवलं गेलं आहे.
हो.
तर मी म्हटलं नाही, मी विलनच करतोय त्यांना, पॉलिटिशियनच करतोय, बट म्हटलं थोडं रिअलिस्टिक करूया. म्हणजे एवढा तो आक्रोश वगैरे नाही, एकदम साधा सिंपल नेता कसा असतो आणि एकदम सोजवळ, दंगा नाही काय नाही काय नाही, करायचं तरी तो दुरून माहिती नाही पडलं पाहिजे.
हां.
आणि किती चांगल्या पद्धतीनं आपण प्रशासनाची किंवा संविधानाची पायमल्ली लोकं करतात हे सयाजीच्या कॅरेक्टरमधनं लोकांपर्यंत पोहोचतं.
येस, आणि खरं छान विषय हा तयार झाला आहे चित्रपट. 9 तारखेला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला.
आणि नुसता संविधान संविधान असं नाही केलेलं, एक विषय संविधानाबद्दल माहिती, पण ती खूप एंटरटेनिंग दिली आहे की आम्ही असं हे नाही केलेलं की संविधान असं आहे, नाही, मस्त एक कथा आहे, गाणी आहे, डान्स आहे, फाईट आहे, सगळं आहे.
हां, एंटरटेनिंग वेने.
आणि त्याच्याबरोबर हा एक मेसेज आहे की संविधान तुम्हाला काय देतंय आणि ते तुम्ही किती शिकलं पाहिजे, प्रत्येकाला कळलं पाहिजे. बस, म्हणजे छान पिक्चर, त्यामुळे हलका फुलका पिक्चर झालाय.
आणि कसं ते आता महाराष्ट्रात म्हणा किंवा देशात म्हणा IASच्या IPSच्या प्रिपरेशन करणारे खूप स्टुडंट आहेत, MPSC, UPSC. आणि मला तर वाटतं की त्यांनी तर नक्कीच एक दिवस का होईना वेळात वेळ काढून त्यांनी बघावं, कारण ते होणारे भविष्यातले या देशाचे प्रशासनिक अधिकारी आहेत.
हो.
तर एक अधिकारी दोन पावलं समोर जाऊन जनतेच्या हिताचं कार्य कसं करू शकतो. आता आमच्याकडे नागपूरला EZ Khobragade sir आहेत, ते भंडारा नागपूर आयुक्त आणि कलेक्टर राहिलेले आहेत.
हां, बरोबर.
तर आम्ही जेव्हा त्यांच्याशी चर्चा करायचो ते बोलायचे की आमचा काही प्रोटोकॉल असतो, पण जर जनतेची सेवा जर करायची आपल्याला किंवा जनतेच्या हिताचं आपल्याला रक्षण करायचं आहे तर आम्ही प्रोटोकॉल तोडून बरेच कामं केले आहेत आणि ते लोकांनी त्याची सराहना पण केली आहे, प्रशंसा पण केली आहे. तर एक अधिकारी जर या लेवलचं काम करू शकतो तर या सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये जे स्टुडंट आता स्वतःला झोकून देत आहेत रात्रंदिवस, तर एक प्रशासनिक अधिकारी कसा असायला पाहिजे आणि तो जनतेच्या मनामध्ये कसा राहील, हे त्यांनी एकदा तरी 9 मेला जाऊन थिएटरमध्ये बघावंच ना.
येस, जुई पहिला चित्रपट आहे. काय प्रेक्षकांना तू अपील करशील थिएटरपर्यंत यायचं पिक्चर बघायला?
ओके, तर एकच गोष्ट सांगणार तुम्हाला. तुम्हाला एक फिलिंग असतं ना that you want to come on TV, movies, आणि खूप फॅड असतो त्या गोष्टींचा. प्लीज तो फॅड सोडू नका just because of Netflix or Prime Video. त्या गोष्टींसाठी प्लीज राहू नका. Please come to the roots. ज्या मूवीला एन्जॉय करायला तुम्ही थिएटरमध्ये जाता तो एन्जॉयमेंट आताही एक्झिस्ट करतो. आणि हा जो मुद्दा आहे संविधान, हा लिटरली वेगळा मुद्दा नाही, आपण त्यामुळे सगळ्या गोष्टी करतोय. तर you are going to enjoy laws, rights जे तुम्हाला डेली बेसिसवर काम येणार आहे. It's not like की काहीतरी वेगळं सांगताय की ते बसणार नाही डोक्यामध्ये किंवा एकदम बार्जिंग फील होईल. खूप इझी फ्लोईंग, खूप इझी गोईंग आहे आणि तुम्हाला लिटरली या सगळ्या गोष्टी दिसतात. तर please go in theatres, you are going to find a huge experience. आणि लिटरली साऊथची फिल्म झाली सारखी झाली आहे पिक्चर आणि इतकं सुंदर पिक्चरायझेशन आहे, एडिट is perfect. आणि एक तुम्हाला एक रश येणार जेव्हा तुम्ही पिक्चर बघाल की हां, यानंतर यांना असं करायला पाहिजे, असं करायला पाहिजे. एवढा क्यूट सस्पेन्स आहे त्यात. You are going to enjoy. Go with your friends and family. आणि मला नक्की म्हणजे अख्ख्या टीमला कळेल की तुम्हाला कसं वाटलं आमचं परफॉर्मन्स. तर प्लीज गो अँड वॉच आणि just enjoy, just enjoy this movie.
Yes, thank you so much. मलाही बघायचा आहे हा चित्रपट एवढ्या सगळ्या तुमच्याशी गप्पा मारल्यानंतर.
Please <laughs> go with your friends and family.
Absolutely. Yes, thank you आणि ऑल the best संपूर्ण टीमला.
Thank you, thank you.
Thank you.